नमस्कार, मी स्वप्नील तपासे. आपल्यासमोर येण्याचं कारण असं आहे की एक अतिशय गंभीर विषय असा घडलेला आहे. या मीरा भाईंदरच्या महानगरपालिका निवडणुका सुरू असताना इतका गंभीर विषय घडतो आणि याची प्रशासनाला खबर असताना देखील त्यांनी याच्यावरती कारवाई केली नाही. विषय असा आहे की जेव्हापासून आचारसंहिता लागल्या मीरा भाईंदरमध्ये आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे आमदार श्री नरेंद्र मेहता यांनी आशा सेविकांची मदत घेतली आणि त्या आशा सेविकांना एक टार्गेट दिला होता 100-100 लोकांची डेटा कलेक्ट करण्याचा. आता तो डेटा आचारसंहितेच्या नंतरच का घेतला गेला ह्याचं उत्तर भारतीय जनता पक्षाचे आमदार नरेंद्र मेहता साहेब यांनी द्यावं, आरोग्य खातं त्यांनी द्यावं आणि त्याचबरोबर श्रमिक युनियनचा लीडर थोरात आणि आशा वर्कर, आशा सेविका जेवढ्या आहेत त्यांनी द्यावं, ज्यांनी ज्यांनी हा डेटा नरेंद्र मेहता आणि भारतीय जनता पक्षाला दिलाय. या गोष्टीची तक्रार आज मी माननीय DCP यांच्याजवळ केलेली आहे आणि त्याचबरोबर आमची अशी इच्छा आहे की याच्यावरती योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे. पण त्याचबरोबर मीरा भाईंदरच्या लोकांना देखील आव्हान आहे की ज्या आपल्या नवीन लग्न झालेल्या महिला आहेत आणि नवीन जन्माला आलेले बच्चू आहेत, त्यांचे जे आई वडील आहेत त्यांना माझं कळकळीचं आणि जाहीर आव्हान आहे की त्यांनी जो डेटा अगदी विश्वासाने आशा सेविकांना दिला होता त्या आशा सेविकांनी तो डेटा भारतीय जनता पक्षाचे आमदार नरेंद्र मेहता आणि श्रमिक युनियनचे लीडर थोरात यांच्याकडे सुपूर्द केला. आता आशा सेविका हे काम करतायत याबद्दल आरोग्य खात्याला माहिती नाही का? किंवा जो वैद्यकीय विभाग आहे त्याला माहिती नाही का? आणि ह्या सगळ्या गोष्टींचे पुरावे हे आमच्याजवळ आहेत. कुठल्या आशा सेविकांनी डेटा कलेक्ट करायला सांगितलेला, कोणी पैशांचं वाटप केलंय, याचे पुरावे आमच्याजवळ आहेत. आणि म्हणूनच आम्ही DCP साहेबांकडे गुन्हा नोंद करण्याची तक्रार देखील केलेली आहे.
माझी लोकांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही या भारतीय जनता पक्षाच्या भूलथापांना बळी पडू नका. तुमचा डेटा जो खाजगी असतो, प्रायव्हेट असतो, जो तुम्ही विश्वासाने पालिकेमध्ये सुपूर्द करता, आज तो डेटा लीक झालेला आहे निवडणुकीच्या तोंडावरती. बालाजी बँक्वेटमध्ये यांची मीटिंग पार पडते, 10-15 मिनिटासाठी नरेंद्र मेहताजी येतात आणि सगळ्या आशा सेविकांना सांगितलं जातं की कोणी फोटो व्हिडिओ काढू नये. त्यांना रिंकू राजगुरूचा चित्रपट देखील दाखवला जातो, जो आशा सेविकांच्या वर आधारित आहे. नक्की मीरा भाईंदर आणि ह्याच्यामध्ये चाललंय काय आणि आचारसंहितावाले बघतायत की नाही बघत आहेत, आणि आयुक्त राधा विनोद शर्मा यांचं या गोष्टींकडे लक्ष आहे की नाही, की ते फक्त सूट बूट घालायचं आणि सिमिलर वेस्टकोट घालायचं आणि फिरायचं एवढंच करतात. आणि हाच व्हिडिओ माझी कळकळीची विनंती आहे, सगळ्यांनी पाहावं आणि लोकांनी जागरूक व्हावं. अशा लोकांच्या हातात सत्ता देणार जे लोक तुमचा डेटा हा त्यांच्या वैयक्तिक आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करतात. एक निवडणूक जिंकण्यासाठी ते ह्या खालच्या पातळीवरती जातात, मग उद्या निवडून आल्यावरती काय करणार? तुमचा डेटा जो आहे, जो तुमचा प्रायव्हेट असायला पाहिजे सरकारकडे, त्याचं मग उद्या काय होणार? आज मला कळलंय की भारतीय जनता पक्षाचे मोठमोठे नेते, मग ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा आमच्या शहराचे आमदार नरेंद्र मेहताजी असतील, हे जे कॉन्फिडन्सने बोलतात ना की आम्हीच निवडून येणार, ते का, त्याचं कारण आज कळलंय. कारण यांचे जे इंटरनल डेटा कलेक्शनचे जे खेळ चालतात ना, हे आमच्या हाती लागलेत पुराव्या सकट. आमच्याकडे यांचे मेसेजेस आहेत, ह्यांनी कोणाला कुठे पैसे वाटले ह्याची कबूल जबाबी आहे आणि जी आज आम्ही डीसीपी साहेबांकडे नोंदवली आहे. आता प्रतीक्षा एकाच गोष्टीची आहे की पोलीस खातं आणि निवडणूक आयोग ह्याच्यावरती काय कारवाई करताय. इतकंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.